VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
बाजरी, ज्वारी या पिकाआड करोडो रुपयांच्या गांजाची लागवड, पोलीसही चक्रावले. शिरपूर तालुक्यातील लाकड्या हनुमान गावाच्या परिसरात तब्बल 3 एकर क्षेत्रावर गांजाची शेती उखडून फेकण्यात धुळे LCB आणि सांगवी पोलिसांना यश आले आहे. पकडलेल्या ओल्या आणि सुक्या गांजाची किंमत कोट्यवधींच्या घरात आहे. विशेष म्हणजे धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे हे देखील आज कारवाईस्थळी उपस्थित होते. शिरपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या रेकली या पाणी धरणाच्या वाहत्या पाण्यालगत व अन्य 3 ठिकाणी गांजाची शेती होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार धुळे स्थानिक गुन्हे शाखा आणि सांगवी पोलिसांनी संयुक्तरित्या छापा टाकला. यावेळी बाजरी, ज्वारी पिकाच्या आड गांजाची लागवड आढळून आली. सुमारे 2 ते 3 एकर क्षेत्रात 5 ते 7 फूट उंचांची गांजाची झाडे आढळली. शिवाय एका झोपड्यातूनही सुकलेला 100 ते 120 किलो वजनाचा करोडो रुपयांचा गांजा देखील यावेळी मिळाला. 2-3 एकरावर उघडेपणे गांजाची शेती केली जाते. विशेष म्हणजे वन विभागाच्या जमिनीवरच ही शेती फुलवली जात होती. आपल्या हद्दीत आपल्याच जमिनीवर मोठ्या प्रमाणात कोट्यावधींच्या गांजाची शेती होत असताना वन विभाग नेमकं काय करत होता, असा प्रश्न पोलिसांच्या कारवाईच्या निमित्ताने उपस्थित होत आहे. वन विभागाने वेळोवेळी गस्त घालून आपल्या भागात अवैध काही होत असेल तर ते रोखण्याची व त्याची माहिती पोलीस यंत्रणेला देणे वन विभाग बंधनकारक आहे. मात्र वन विभागाने तसे काहीही केले नाही. त्यामुळे पोलीस विभागातर्फे सर्व संबंधित वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांचा गंभीर कसुरी अहवाल सादर करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. पोलिसांनी टाकलेल्या या छाप्यानंतर मुद्देमालाची मोजणी सुद्धा या पातळीवर सुरू झाली आहे. संबंधितांवर गुन्हा देखील दाखल करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, DYSP Sachin हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे PI Dattatray Shinde, PI Shriram Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. VIS 24 ताससाठी धुळे प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
लाकड्या हनुमानाच्या गावाच्या पुढे शिरपूर तालुक्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला एक कॉन्फिडेन्शियल माहिती मिळाली होती की गांजाची लागवड मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने ते रेड केले असता <clears throat> काही एकर्समध्ये गांजाची लागवड आहे शेतामध्ये सध्या. त्याच्यात कापणी करून त्याचं संपूर्ण आपण वजनमाप करून संबंधितांवर आता गुन्हे दाखल करत आहोत. धन्यवाद.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.